या सोहळ्याचं निमंत्रण अनेक राजकीय मंडळींना सुद्धा पाठवण्यात आलं. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातले त्यातलेच एक मोठे नेते, परंतु जरी निमंत्रण मिळालेलं असलं तरी आज उद्धव ठाकरे Ayodhya मध्ये नाहीत. नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जाऊन उद्धव ठाकरे आरती करणार आहेत, पूजा अर्चना करणार आहेत. खरं तर निमंत्रणावरनं महाराष्ट्रामध्ये बरीच चर्चा रंगली, बरंच राजकारण रंगलं. निमंत्रण मिळालंय, निमंत्रण नाही मिळालंय, निमंत्रण कधी मिळणार, निमंत्रण कुणाला मिळणार याची गेला महिनाभर राज्यभरात जबरदस्त चर्चा होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री ही मंडळी सुद्धा आज प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी उपस्थित नसतील. आम्ही सर्वजण नंतर येऊ, मंत्रिमंडळाला सोबत घेऊन येऊ असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये असल्यामुळे आणि काळाराम मंदिराचे एक वेगळं महत्त्व आहे, रामाच्या संपूर्ण वनवास परिसराचा परिक्रमेचा आपण विचार केला तर, त्यामुळे नाशिकच्या काळाराम मंदिराची सुद्धा सुंदर दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर नाशिकचं काळाराम मंदिर सुद्धा विविध फुलांनी सजवण्यात आलेलं आहे, नटवण्यात आलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अनुष्ठानाची सुरुवात नाशिकमधल्या याच काळाराम मंदिरापासून केली, इथे पूजा अर्चना करून केली. आज काळाराम मंदिरात कसं वातावरण, आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला आहे.
Ayodhya मध्ये श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा रंगत असतानाच नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये भक्तांची संख्या दुपटीने वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केलेली आहे. मंदिराच्या बाहेर एक ते दीड किलोमीटर अंतरापासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि आपण बघतोय की गाभाऱ्यातली ही दृश्य, मोठ्या संख्येने भाविक इथे दाखल झालेले आहेत. जो तो आपल्या मोबाईलमध्ये श्रीरामाची छबी टिपण्याचा प्रयत्न करतो आहे. मंदिर परिसर हा संपूर्ण विद्युत रोषणाई आणि आकर्षक फुलांनी सजवण्यात आला आहे. त्याचबरोबर सह्याद्री फार्मच्या वतीनं एक नवीन द्राक्षाचे वाण, आरा ह्या द्राक्षाचं वाण विकसित करण्यात आले आणि त्याची देखील सजावट ही करण्यात आली आहे. गर्भगृहाचं जे प्रवेशद्वार आहे आपण बघतोय की त्याच्यावरच या रंगीत रसरशीत द्राक्षांची ही सजावट करण्यात आलेली आहे. त्यामुळे भक्तांच्या आनंदाला पारावार उरलेला नाहीये. गेल्या अनेक वर्षांची प्रतीक्षा होती Ayodhya मध्ये श्रीरामाचं मंदिर व्हावं, तिथे रामलल्ला विराजमान व्हावे आणि त्याचं दर्शन आपल्याला घेता यावं. ज्या भाविकांना आज Ayodhya मध्ये जाणं शक्य नाहीये ते नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये येत आहेत आणि श्री काळारामाचं दर्शन घेत आहेत. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.